सर्वांना रुपा जगताप रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मग आपण शेतामध्ये आलो आहे. ज्वारीचं पीक आहे.
लय पाणी.
ज्वारीच्या पिकाला आज आपण पाणी पाजलं बघा, पाणी पाजलं ज्वारीच्या पिकाला. हे 2-3 महिने झाले पीक, 3 महिन्याचं पीक आहे. तर बघा या शाळूला पाणी पाजून झालंय. आता हे हरभऱ्याला पाणी पाजणार आहेत. पाईप एकमेकांना जोडून आता ते हरभऱ्यामध्ये घेणार. आता 2 महिन्यापूर्वी आपण बघा हरभरा लावलेला, तर अजून एकदा पाटाचं पाणी देत आहे बघा, पाटाने पाणी देतात. इकडे विहीर आहे, तिकडून पाईपलाईन घेतली बघा अशी, शेतातून डायरेक्ट पाईपलाईन घेतली आणि असे दारं जातात बघा आणि पाणी पाजलं जातं इथं.
कुणीकडे पाट्या पाटी आण जरा, पाटी रुपा मात्याने
अशा प्रकारे बघा पाणी द्यायचं काम चालू आहे हरभऱ्याला.
फोडा इकडे तिकडे फोडा, खाली पण फोडा, दोन तीन फोडा फोडा.
हे बघा काही दारं धरतायत बघा आणि हरभऱ्याला पाणी देतात. हरभऱ्याला आपले बघा घाटे आले बघा हरभऱ्याला, बघा हरभऱ्याला घाटे आले आहेत. आता आता हरभऱ्याला घाटे आले यायला लागले. वा भरला का दाणा भरलाय.
जमेली पाटी
हा.
लाटलं गेले.
आपले घाटे धरलेत बघा. गाबाई गोड लागतात, एकदम गोड लागतात. किती सुंदर आहे बघा.
आहे ना ग, तिकडे खायला आलं.
त्याला पाणी पाजून झाले बघा. आज 2 शेतांना पाणी पाजलं, हरभरा आणि ज्वारी. कोणीतरी माळा लागला, आग लागलेली, ती आग पसरत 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 तिकडे पलीकडे कोणाचा ऊस पण जळाला साईडला पुढे. आणि हे माझ्या बहिणीचं झाड पण, शेत पण जळालं बघा. पूर्ण त्याची धग लागली ना, पूर्ण शाळू तेवढ्या भागामध्ये पूर्ण जळून सफेद झालं पूर्ण बघा. बाकी ती आग लावलेली ना त्यांना विझवता नाही आली. आता गव्हाचे पाणी तयार करतात हे अक्का आणि हे भाऊजी. इकडच्या पायपा आता गव्हाकडे नाही बघा, खाली गहू आहे बघा इकडे. आता तिथपर्यंत गहू घेऊ, गव्हाच्या शेतापर्यंत ती पाईपलाईन परत जॉईन करायची बघा. खूप कष्ट आहे शेतकऱ्यांना, खूप कष्ट आहे, खूप कष्ट करावं लागतं, तेव्हा कुठे त्यांना 4 पैसे पदरी पडतात छानपैकी. आणि शाळूला पाणी पाजलेलं, आज आपण गव्हाला पाणी पाजतोय बघा. वरून अशी पाईपलाईन आणली बघा, तिकडून पाईपलाईन आणली वरून. आता इकडे बघा पाणी आलेलं आहे. असा जे हा पाट खाली गेलाय बघा, पाट खाली गेला इकडे. आपण आता उडी मारून जाऊया तिकडे. आपण आता उडी मारून जाऊया तिकडे, इकडून तिकडे. शाबास, आले पाणी बघा इकडे. असं या पाट असा पाटो तण मारला इथून पाटाने आणि असं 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 पाणी इकडे घेतलेलं आहे. असंच पुढे पाणी सोडले. आता ह्याच्यामध्ये इकडे पाणी पाजत पाजत आले बघा. एवढं पाणी पाजून झाले. आता बघा इकडे पाणी भाजतायत. आता हे पाणी भरलं तिकडे लास्ट पर्यंत भरलं ना, तिकडे माझी बहीण उभी आहे, तिकडे लास्ट पर्यंत भरलं ना की मग हे हे तोडायचं हे.
झालं का?
आता ते चारटं भरलंय. आता बघा इकडं, आता हे दार धरायचं असं असं हे आडवं दार धरायचं तिकडे, असं दार धरतात बघा असं. आणि आता पुढच्या ह्याला पाणी सोडलं बघा, पुढच्या सारट्याला पाणी सोडलं. आता हे सारटं बंद करायचं. ह्याला म्हणतात काय, दार धरणं. ह्याला म्हणतात दार धरणं. गव्हाला असं पाणी पाजतात बघा. त्या पायावरून वरती गोम चढली आणि माझ्या पोटाला चावली. मोठीच्या मोठी गोम माझ्या पोटाला चावली. की सुंदर सुंदर लोंब्या आहेत गव्हाला बघा, या गव्हाच्या लोंब्या. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय. Thanks for watching.